पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भाजप आणि त्यांच्या नेतृत्वाखाली सरकार आल्यानंतर महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात परकीय गुंतवणूक आली, इथं रोजगार निर्मिती झाली अशी घोषणा केली. पण ती किती फेक आहे, खोटारडी आहे हे लोकांनी खूप वेळा समजून घेतलंय. आजही आपण लक्षात घेणार आहोत की काय खरं या पद्धतीच्या व्यवसाय वृद्धीसाठी केलं की नाही केलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी सत्तेवर आल्यापासून महाराष्ट्रातले जवळपास सोळा आणि त्यापेक्षा जास्त प्रकल्प महाराष्ट्र सोडून गुजरातमध्ये आणि काही तर दिल्लीमध्ये पाठवण्यात आले त्यांची ऑफिसेस. या सगळ्या प्रकल्पांमधून साधारण तीन लाख दोन हजार कोटी रुपयांची गुंतवणूक महाराष्ट्रातनं बाहेर गेली. काय काय प्रकल्प महाराष्ट्रातनं गेले त्याच्या संदर्भात काल पण मी बोललो. वेदांता फॉक्सकॉनची चर्चा आपण केली. गुजरात इलेक्शनच्या आधी, विधानसभेच्या निवडणुकीआधी महाराष्ट्रातनं हा प्रकल्प काढून गुजरातला मोदींनी नेला आणि त्यानंतर दुसरा मोठा प्रकल्प देतो असं सांगितलं, पण काहीही महाराष्ट्राला दिलं नाही, ते आज तगायत दिलेलं नाही. पण सुमारे साधारण एक लाख पंचवीस हजार कोटी रुपयांचा आंतरराष्ट्रीय वित्तीय सेवा केंद्राचा मुंबईतला प्रोजेक्ट त्यांनी गुजरातला पळवून नेला, तो मुंबईत होणार होता. त्यानंतर वेदांताचं मी आपल्याला सांगितलं, फॉक्सकॉन बरोबर हे एक लाख चोपन्न हजार कोटीचा मोठा प्रकल्प सेमीकंडक्टर तयार करण्यासाठीचा गुजरातमध्ये घेऊन गेले आणि तिथेही तो प्रकल्प केला नाही, महाराष्ट्रातही केला नाही, अशा स्वरूपाचं धोरण या प्रकल्पासाठी आखण्यात आलं. टाटा एअरबसचा फार मोठा प्रकल्प महाराष्ट्रात होणार होता. ऑन the contrary महाराष्ट्रातल्या मागास समजल्या जाणाऱ्या विदर्भासाठी त्याची प्रायोरिटी होती. नागपूरच्या मिहानमध्ये तो प्रकल्प होणार होता, त्याच्यासाठी खूप मोठ्या प्रमाणात म्हणजे बावीस हजार कोटी रुपयाची गुंतवणूक नागपूर शहरात येणार होती त्या मिहानच्या प्रोजेक्टसाठी. पण दुर्दैवाने ना गडकरी साहेब त्याबद्दल काय बोलले, ना देवेंद्र गड फडणवीस काय बोलले. हा प्रकल्प नागपूरच्या भूमीतनं बाहेर काढण्यात आला, महाराष्ट्राच्या भूमीतनं बाहेर काढण्यात आला. महाराष्ट्रातल्या लोकांना त्याचा काही एक फायदा करून द्यायचा नाही असंच त्यासाठी धोरण आहे. बल्क ड्रग पार्क म्हणून मोठा एक प्रोजेक्ट आपण रायगडमध्ये करणार होतो, तोही गुजरातला नेण्यात आलेला आहे. त्याचा राज्याला एक हजार कोटी केंद्र सरकार आणून देणार होतं आणि हे अनुदान आता मिळणार नाही, कारण आपल्या राज्यातच हा प्रोजेक्ट होणार नाही. National marine police academy, national security गार्डची offices, सगळ्या गोष्टी ह्या सगळ्या तीनशे पाच एकर जागेत आपण करणार होतो, तेही गुजरातला पळवून नेण्यात आलंय. मुंबईचा हिरे बाजार हा देशासाठी आणि जगातही ओळखला जात होता, खूप महत्वाचा होता, तो आता सुरतला पळवून नेलाय, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. भारत डायमंड बोर्स हे मोठं कॉम्प्लेक्स मुंबईत आहे, पण आता त्यातली दोन हजार पाचशे कार्यालय आहेत, त्यातलं ते सगळं काम गुजरातला शिफ्ट करायचं, साधारण चाळीस हजार लोक या कार्यालयात कामात येणार होते, पण आता हा सगळा प्रकल्प गुजरातला शिफ्ट करायचं सगळं काम सुरू झालंय. टेस्लाचा प्रकल्प आपण खूप वेळा चर्चा केली. मोदी टेस्लाचे प्रमुख एलॉन मस्क यांना अमेरिकेत भेटले, भारतात काम सुरू करायचं असं त्यांनी सांगितलं. मी चायनातला त्यांचा प्रोजेक्ट पाहिला, शोरूम पाहिलं.
पुण्यात टेस्लाने कार्यालय पण घेतलं, पण हे प्रकल्प पुण्यात महाराष्ट्रात होऊ नयेत याच्यासाठी काम सुरू झालंय आणि हा प्रकल्पही आता गुजरात नेण्यात गुजरातला नेण्यात आलाय. सिंधुदुर्गमध्ये आपण पाणबुडीचा प्रकल्प करायचं ठरवलं होतं, तोही आता सिंधुदुर्ग किनाऱ्यावरचा पाणबुडी प्रकल्प गुजरातला नेण्यात आलाय. पेटंट डिझाईन आणि ट्रेडमार्कचं पुण्यात मुंबईत ऑफिस होतं, ते खूप इंडस्ट्री हब म्हणून, व्यापाराचं केंद्र म्हणून, देशाची आर्थिक राजधानी म्हणून मुंबई असताना अशी कार्यालय मुंबईत पाहिजेत, पण ती पण ऑफ कार्यालय हलवून अशा स्वरूपाची कार्यालय दिल्लीत हलवायचं काम आता मोदींनी केलंय. शिप रेकिंगचं काम एक असतं जहाजांमध्ये रेकिंग करण्यासाठी, मुंबई पोर्ट ट्रस्टला ते काम खूप वर्षांपासून चालू होतं, पण आता त्याला गुजरातमधल्या अलंग नावाच्या ठिकाणात आता हे रेकिंगचं काम सुरू करण्यात आलंय. आता हा प्रोजेक्ट महाराष्ट्रासाठी, गुजरातच्या दृष्टीने महाराष्ट्र खूप अग्रेसर होतं, त्यात चांगलं काम करत होते, पण असले प्रकल्प सगळे मुंबईतून महाराष्ट्रातून हलवून गुजरातला न्यायचं मोठं काम चालू आहे. ऑइल रिफायनरीचे आपण प्रोजेक्ट करणार होते महाराष्ट्रात, त्या प्रोजेक्ट्स आहे आता खूप वेगवेगळे तुकडे करून त्याला गुजरातमध्ये नेण्याचं काम सुरू आहे. त्याचबरोबर खूप अशा वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणारी जी दीपक फर्टिलायझर सारखी कंपनी आहे, दीपक नायट्रेट सारखी कंपनी आहे, गॅलेक्सी केलॉज आहे, नूर फूड्स आहे, व्ही व्ही एफ आहे, अशा स्वरूपाचे जे काही प्रकल्प आहेत, रेल्वेचे काही प्रकल्प आहेत, या सगळ्यांना साधारण ही संख्या सोळा एक प्रकल्पांची होते आणि त्यात मी आपल्याला सांगितलं त्याप्रमाणे साधारण तीन ते साडेतीन लाख कोटी रुपयाचं महाराष्ट्राचं या दृष्टीने, उद्योगांच्या दृष्टीने नुकसान झालंय. लाखो रोजगार या उद्योगांमुळे महाराष्ट्रात तयार झाले असते, इथल्या तरुण तरुणींना काम मिळालं असतं, रोजगाराच्या संधी निर्माण झाल्या असत्या. त्या न होता हे सगळे प्रकल्प गुजरातमध्ये नेऊन मोदींनी, भाजपने महाराष्ट्राची घोर फसवणूक केली आणि तिला साथ देणारे सगळे घटक पक्ष भाजपचे हे महाराष्ट्राला लुबाडण्याचं काम करतायत. त्यामुळे येत्या वीस तारखेला आपल्याला महायुतीला पराभूत करण्यासाठी काम करायचं आहे.